सुंदर, अप्रतिम, मनमोहक सौभाग्य अलंकार मंगळसूत्र महोत्सव शंभर टक्के जीएसटी फ्री. मयूर अलंकार, सराफ बाजार आणि गंगापूर रोड, नाशिक.
ताज्या बातम्यांसाठी नाशिक न्यूजच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा.
नाशिक शहराला गेल्या चार ते पाच दिवसापासून अवकाळी पावसानं झोडपून काढलंय. या पाच दिवसात जवळपास शहरातल्या अडीचशेपेक्षा अधिक झाडांची पडझड झालेली आहे. काही झाडे पूर्णतः उन्मळून पडल्यानं वाहनांचं, घरांचं मोठं नुकसान झालंय. आता ही झाडे कापून फांद्या बाजूला करण्याचं काम पालिकेच्या सहा पथकांसह ठेकेदारांच्या कर्मचाऱ्यांकडून केलं जात आहे. दरम्यान काल सोमवारी देखील वादळी वाऱ्यासह मुसळधार पावसानं हजेरी लावली. यावेळी नाशिक रोड परिसरातील डावखरवाडी येथील सद्गुरुनगरमध्ये गुलमोहराचे झाड एका फोर व्हीलरवर पडल्यानं गाडीचं मोठं नुकसान झालेलं आहे. सुदैवानं या घटनेत कुठलीही जीवितहानी झाली नाही. दरम्यान झाड रस्त्याच्या मधोमध पडल्यामुळे रहदारीला मोठा अडथळा निर्माण झालेला होता. सकाळी मॉर्निंग वॉकला जाणाऱ्या नागरिकांना झाड ओलांडताना मोठी कसरत करावी लागली. स्थानिक रहिवासी ॲडव्होकेट नितीन पंडित यांनी फायर ब्रिगेडला घटनेबाबत माहिती दिली. त्यानंतर प्रशासनानं घटनास्थळी दाखल होत रस्त्यावरील झाड हटवण्याचं काम प्रगतीपथावर सुरू केलेलं आहे. दरम्यान नाशिक शहरातील जुन्या आणि धोकादायक झालेल्या झाडांचा प्रश्न ऐरणीवर आलेला असून महापालिका प्रशासनानं त्वरित मोडकळीस आलेली धोकादायक झाडांबाबत योग्य ती पावले उचलावीत अशी मागणी स्थानिक नागरिक करतायत.
मी मॉर्निंग वॉकला येताना म्हणजे सद्गुरुनगर अ, डावखरवाडीमध्ये जेव्हा मी सकाळी मॉर्निंग वॉकला आलो तेव्हा हे भलं मोठं वृक्ष अ, गुलमोहराचं इथे पडलेलं होतं आणि कालच सातपूर इथे दोन जिवलग मित्र हे ते अंगावरती झाड पडून अ, मृत्युमुखी पडले आहेत. आणि हा जो धोकादायक वृक्ष जे आहेत त्याचा प्रश्न जो आहे तो ऐरणीवर आलेला आहे. महानगरपालिकेला कळून अ, त्यांनी त्वरित कारवाई केली, त्यांचे धन्यवाद. पण आमचं असं अ, म्हणणं आहे की धोकादायक वृक्ष जिथे जिथे असतील त्याच्यावरती महानगरपालिकेने त्वरित कारवाई करावी, हीच नागरिकांच्या वतीने विनंती करतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
माझी इंडिका गाडी एम एच त्रेचाळीस एन चोपन्न तेवीस मी इथे रात्री झाडाच्या खाली लावली होती आणि सकाळी बघितलं तर ते जे मोठं गुलमोहराचं झाड तुटून पडलं आणि माझ्या गाडीवर पडलं होतं. गाडीचं बरंच नुकसान झालेलं आहे आणि बरंच होतं. संतोष गवंडर.
बरोबर.
माझं नाव संतोष सुधाकर गवंडर. राहायला मी इथेच आहे, शिवशक्ती अपार्टमेंटमध्ये. अग्निशामक दलाची गाडी पाठवली होती आणि त्यानंतर त्यांनी ते झाड कटिंग करून सगळं मोकळं केलं आहे, घेतली आहे.
Sanjay Parmar, Nashik news, Nashik.
नाशिककरांना सूचित करण्यात येत आहे की दोन हजार पंचवीस सव्वीस या वित्तीय वर्षाचे मालमत्ता कराचे देयके मनपाच्या संकेतस्थळावर उपलब्ध करून देण्यात आलेली आहेत. त्यानुसार मालमत्ता कराची एक रकमी आगाऊ भरणा व ऑनलाईन भरणा केल्यास विशेष सवलत देण्यात येणार आहे. चालू वित्तीय वर्षाचा मालमत्ता कर एक रकमी भरल्यास मे महिन्यात आठ टक्के सूट, जून महिन्यात सहा टक्के सूट, जुलै महिन्यात तीन टक्के सूट मिळेल. तसेच ऑनलाईन पेमेंट करणाऱ्यांसाठी पाच टक्के किंवा तीन हजारांची सूट मिळेल. नाशिक महानगरपालिकेच्या कर आकारणी विभागातर्फे जनहितार्थ प्रसारित.